नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि नेहमीप्रमाणे आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे की प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रत्येकाला जीवनात एकदा शनीच्या साडेसातीला सामोरे हे जावंच लागतं आणि ज्याला शनीची साडेसाती लागते तो काळ त्यांच्या जीवनातला अतिशय कष्टदायक काळ असतो. कुणाला शनीची साडेसाती अति तीव्र रूपात लागते, कुणाला सौम्य रूपात, तर कुणाला मध्यम रूपात, पण या साडेसातीचा त्रास हा प्रत्येकाला होतच असतो. shani महाराज ही न्यायप्रिय देवता आहे. म्हणजे देवांना जी वेगवेगळी कार्य वाटून दिलेली आहेत त्यात न्यायाधीशाचं काम हे shani महाराजांकडे आहे. shani महाराज हे अतिशय न्यायप्रिय दैवत आहे आणि प्रत्येकाला योग्य आणि त्यांच्या कर्मानुसार न्याय देण्याचं काम हे shani महाराज करत असतात. त्यामुळे shani महाराजांना योग्य वागणूक करणाऱ्यांना किंवा असत्य वाईट वागणाऱ्यांना शनिदेव हे त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या पद्धतीने दंड हे करतच असतात. तर याच shani महाराजांना प्रसन्न करण्यासाठी shanidipak हा कसा लावायचा हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आधी आपण साहित्य बघून घेऊया, साहित्य काय आहेत ते. तर shanidipak लावण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम लागणार आहे एक तांब्याचा, पितळचा किंवा नसल्यास स्टीलचा देखील चालेल असा एक प्लेट किंवा ताम्हण. या ताम्हणावर आपल्याला कुंकू आणि स्वास्तिक काढायचं आहे आणि आपल्याला यासाठी लागणार आहे कुंकू भिजवून घेतलेला आहे मी, हळद, अक्षता आणि काळे तीळ. काळे तिळाशिवाय shanidipak shani महाराज स्वीकार करत नाही. काळे तीळ हे shani महाराजांना अतिशय प्रिय असतात. आणि दिवा लावण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती लागणार आहे. मातीच्या पणतीमध्येच आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि काही रुईची फुलं जे shani महाराजांना आवडतात आणि shani महाराजांचं प्रिय वृक्ष असं पिंपळ वृक्षाचे पानं आपल्याला लागणार आहे आणि काही शोभेसाठी असल्यास फुलं नसतील तरी चालेल, पण रुईचे दोन फुलं किंवा एक फुलका असो ना आपल्याला हवंच आहे. इत्यादी साहित्य आपल्याला हे घ्यायचं आहे shanidipak लावण्यासाठी. आता आपण हा shanidipak तयार करून घेऊया. त्याआधी आपल्या संपूर्ण ज्या ताम्हणामध्ये आपण हा दिवा तयार करणार आहोत त्या ताम्हणाला हळदी कुंकाचे आणि अष्टगंधाचे बोटं आपल्याला ओढून घ्यायचे आहे.
अष्टगंधाचे बोटं आवर्जून ओढायची आहेत. आणि सर्वप्रथम ज्या व्यक्तीला हा shani दोष आहे किंवा ज्याला शनीची साडेसाती सुरू आहे, शनीची साडेसातीचा दोष कमी करण्यासाठी हा दीपक आपल्याला जरूर लावायचा आहे. तर आता प्रश्न येतो की हा दिवा लावायचा कधी? तर हा दिवा आपल्याला लावायचा आहे फक्त आणि फक्त शनिवारी. शनिवारी दिवस माळवायच्या वेळी म्हणजे संध्याकाळच्या वेळी ज्यावेळेस आपण दिवे लावतो, आपल्या घरातील सर्व दिवे लावून झाल्यानंतर आपल्याला हा shanidipak लावायचा आहे. प्रत्येक शनिवारी लावायचा असेच नाही, पण तुम्ही ठरवून घ्यायचं की आपल्याला किती दिवस किती शनिवार हा दिवा लावायचा आहे. तुम्ही महिन्यातला एक शनिवार जरी लावला तरी चालेल, पण ज्यांना हा shani दोष आहे किंवा कालसर्प दोष आहे त्यांनी हा दिवा जरूर लावावा. त्यांच्यावरची जी काही शनीची कुदृष्टी असते किंवा शनीचा दोष असतो, तो दोष दूर करण्यासाठी, त्यांची प्रगती साधण्यासाठी, त्यांच्यावर असलेली सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी हा shanidipak आपल्याला लावायचा असतो.
काय ते? दाखवा आता हे खाली पडलेलं. किती वाईट केलंय गं या नालायक कुत्र्याने.
shanidipak ज्या व्यक्तीला हा दोष आहे त्या व्यक्तीनेच लावायचा असतो. तुम्ही असं कोणी एखाद्या त्याच्या आईने किंवा घरातील कोणी मोठ्या व्यक्तीने हा दिवा तयार करून त्यांच्या हातून नुसता प्रज्वलित केला तरी चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला ताम्हणामध्ये जे आपण स्वास्तिक काढलेले आहे त्यावर हळदी कुंकू, अक्षता आणि काळे तीळ टाकायचे आहे आणि त्यावर हे पिंपळाचं पान ठेवायचं आहे. पिंपळाच्या पानावर 5 ठिकाणी हळदी कुंकाची बोटं आपल्याला लावायची आहेत. जोड पानावर आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि वरच्या पानालाच आपल्याला फक्त हळदी कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकाचे 5 बोटं लावायचे आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला ते दोन्ही जोड पान त्या ताम्हणामध्ये ठेवून त्यावर थोड्याशा अक्षता दिव्याचं आसन म्हणून ठेवायचे आहे आणि त्यावर आपल्याला ही मातीची पणती ज्याला आपण हळदी कुंकू अष्टगंध लावून सुशोभित केला आहे ती त्यावर ठेवायची आहे. आता हा दिवा लावताना आपल्याला तेल किंवा तुपाचा न लावता आपल्याला जे मोहरीचं तेल असतं म्हणजे सरसोचं तेल असतं त्या तेलानेच आपल्याला हा दिवा लावायचा असतो, कारण shani महाराजांना मोहरीचं तेल अतिशय प्रिय आहे आणि म्हणून आपल्याला त्यांना प्रसन्न करण्यासाठी हा shanidipak फक्त आणि फक्त सरसोच्या तेलाच्या दिवाने म्हणजेच मोहरीच्या तेलाने आपल्याला लावायचा आहे. अशा प्रकारे हे मोहरीचं तेल घेऊन आपल्याला या मातीच्या पणतीमध्येच हा दिवा लावायचा आहे. बघा, आता आपण इथे यामध्ये तेल टाकून घेऊया आणि वात लावून घ्यायची आहे. साधी एक वात लावली तरी चालेल किंवा जोडवात लावली तरी चालेल. अशा पद्धतीने आपल्याला हा दिवा तयार करायचा आहे. हा दिवा तयार करून झाल्यानंतर आपल्याला या दिव्याचं पूजन करायचं आहे. हळदी कुंकू, अक्षता आणि रुईचे फुलं, पांढरे रुईचे फुलं जे shani महाराजांना अतिशय प्रिय आहेत ते रुईचे फुलं आपल्याला येथे घ्यायचे आहे. तुम्हाला एक मिळाले तर एक किंवा जेवढे मिळाले तेवढे चालेल, पण त्या फुलांचं या दिव्यामध्ये असणं अतिशय आवश्यक आहे, कारण shani महाराजांना ज्या ज्या वस्तू आवडतात त्या त्या वस्तूंचा वापर करून अशा प्रकारे आपल्याला हा shanidipak शनिवारी संध्याकाळी तयार करायचा आहे. तुम्ही हा दीपक जरूर तुमच्या इथे जर का तुम्हाला शनीची साडेसाती असेल किंवा कालसर्प योग असेल कोणाच्या पत्रिकेमध्ये, तुम्ही अशा पद्धतीने हा दीपक जरूर लावून बघा. तुम्हाला खूप छान प्रसन्न तर वाटेल, पण आपल्यावर जो शनीची जी दोष असतो किंवा शनीची जी साडेसाती असते ती थोड्या प्रमाणात कमी झालेली असेल. तर अशा पद्धतीने हा दिवा होता. तुम्हाला आशा करते हा दिवा कसा लावायचा, काय लावायचा समजलं असेल. आणि जर का तुम्हाला हा दीपक लावायची इच्छा असेल, तुम्हाला शनीची साडेसाती नसेल जरी तरी तुम्ही हा शनिवारी दिवा लावला आपल्या shani महाराजांच्या प्रसन्नतेसाठी, shani महाराजांची कृपादृष्टी प्राप्त करून घेण्यासाठी तरी चालतो. आता पुढचा प्रश्न असा आहे की हा दिवा लावायचा कोणी? तर हा दिवा ज्यांना शनीची साडेसाती आहे किंवा ज्यांना शनिग्रहाचा दोष आहे, त्यांना shani ग्रहामुळे ज्यांचे जीवन कष्टमय झालेलं आहे त्यांनी हा दिवा जरूर लावायचा. स्त्री किंवा पुरुष दोघंही हा दिवा लावू शकता. असं नाही की स्त्रियांनी हा दिवा लावायचा नाही, पुरुषांनीच लावायचा असं काहीही नाही. स्त्रिया देखील हा दिवा लावू शकता. आणि हा दिवा आपल्याला लावायचा आहे. अशा पद्धतीने हा दिवा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही फुलं असेल तर फुलांनी हा दिवा सुशोभित करा. या दिव्याला रुईचे फुलं हे अवश्य वाहायचे आहे. आणि अशा पद्धतीने हा दिवा तयार करून झाल्यानंतर हा दिवा आता मी व्हिडिओसाठी घरातच प्रज्वलित केलेला आहे, पण हा दिवा घरामध्ये प्रज्वलित करायचा नाही. हा दिवा आपल्याला अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा आणि आपल्या घराच्या बाहेर, आपल्या अंगणामध्ये, दारात नाही, दारात लावायचा नाही हा दिवा, अंगणामध्ये आपल्याला हा दिवा लावायचा आहे. फक्त दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला हा दिवा लावू शकता. छान एक लाकडी छोटासा पाट घ्यायचा, त्या पाटाभोवती रांगोळी काढायची आणि shani महाराजांना प्रार्थना करायची की मी तुमच्या प्रसन्नतेसाठी, तुमची कृपादृष्टी माझ्यावर, माझ्या कुटुंबावर प्राप्त होण्यासाठी, तुमचा आशीर्वाद मिळण्यासाठी, तुम्हाला प्रसन्न करण्यासाठी हा shanidipak तुमच्या सगळ्या आवडीच्या गोष्टी वापरून हा दिवा लावते आहे. तुम्ही याचा स्वीकार करा आणि तुमचा आशीर्वाद आमच्या सर्व कुटुंबावर, माझ्या घरावर सतत बरसू द्या, अशी प्रार्थना करून मगच आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शनीची साडेसाती असेल तर साडेसातीचा दोष कमी करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. कालसर्प दोष असेल तर त्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि मगच हा दिवा प्रार्थना करून आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. घराच्या बाहेर दक्षिण दिशा सोडून अंगणामध्ये हा दिवा आपल्याला लावायचा आहे. shani Maharaj हे न्यायप्रिय दैवत आहे आणि ते जर आपल्यावर प्रसन्न झाले तर मग आपल्याला आपल्या जीवनामध्ये कशाचीच कमतरता राहत नाही. शनिदेव जर का रागे भरले तर मग त्या व्यक्तीच्या साडेसातीमध्ये देखील खूप त्रास होतो. पण जर ते प्रसन्न राहिले तर ते आपल्याला आपल्या जीवनामध्ये खूप भरभरून देतात. आणि shani महाराजांनी लक्ष्मी मातेला आपली बहीण मानलेला आहे, त्यामुळे दिवा हा लक्ष्मी मातेला प्रिय असतो. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण जर दिवा तयार केला तर तो shani महाराजांना देखील प्रिय असतो. आणि shani महाराज जे स्त्रियांचा अपमान करणारे लोक असतात, स्त्रियांना कमी लेखणारे असतात, स्त्रियांचा पदोपदी छळ करणारे असतात, त्यावर shani महाराज कधीही कृपा करत नाही. आणि जो स्त्रियांचा मान सन्मान करणारा असतो, स्त्रियांना आदराची वागणूक देणारा असतो, त्यावर shani महाराज हे सतत कृपादृष्टी धनवर्षाव करत असतात, आपला आशीर्वाद बरसवत असतात. shani महाराजांची प्रसन्नता जर लाभली तर ते भरभरून सगळ्यांना देतात, पण जर कृपादृष्टी जर का त्यांची आपल्यावर नसली तर मग काही खरं नाही. तर एवढे बोलून आजच्या व्हिडिओचा इथे शेवट करते. सगळ्यांना श्री swamisamarth. shanidipak जरूर तुमच्या घरी तुम्ही लावा.